नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन येत आहे आणि आज आपण बनवणार आहोत कॉफी. विदाऊट मशीन जर आपण कॉफी बनवायची असेल आपल्याला तर कशा पद्धतीने बनवायची आणि त्याच्यावर मस्त हार्ट वगैरे काढायचा असेल आणि कोणाला प्रेझेंटेबल कॉफी आपल्याला सर्व करायची असेल तर ती कशा पद्धतीने बनवायची ते शिकूया. आणि ती आज कॉफी मी नाही बनवणार आहे, माझी फ्रेंड आहे रिदा. अं, ज्या दिवशी आपण तिचं नेल आर्ट केलेलं त्या दिवशी तिने मला सांगितलं की दीदी मैं आपके लिए कॉफी बनाती हूँ. म्हणजे ठीक आहे. तर तिने मला अशी छान कॉफी बनवून दिली आणि मला ती इतकी आवडली, टेस्ट वाईज तरी खूप सुंदर होती आणि त्याच्यावर तिने आर्ट पण इतकं छान केलेलं, छान हार्ट वगैरे काढलेलं. तर मी तिला तेच म्हणाली की अं, मला ही प्लीज कॉफी शिकव. तर ती म्हणाली का नाही. तर मी विचार केला मी तर शिकतेच पण माझ्यासोबत तुम्हीही शिका. तर चला ब्लॉगला सुरू करूया. तो त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माझा ब्लॉग बघायचा आहे की without machine foaming coffee with art heart काढायचा असतो अ, जो कॉफीवर तो कसा काढायचा ते शिकूया आजच्या ब्लॉगमध्ये. तर त्याआधी मी तुम्हाला माझी फ्रेंड रिदा आहे तिचं इंट्रोडक्शन करून देते. हॅलो रिदा, कम. ये मेरी फ्रेंड है रिदा, हाय. ओके, तर ती आज आपल्याला कॉफी बनवायला शिकवणार आहे. तर चला आपण किचनमध्ये वळूया आणि कॉफी कशी करायची ती बघूया. त्यासाठी माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला भरपूर सारे रेसिपीज वगैरे आपल्याला रिदाच्या ज्या आहेत त्या शिकायला मिळणार आहेत आणि त्या मी खाणार आहे. त्यामुळे चला आधी आपण किचनकडे जाऊया आणि संपूर्ण ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चलो. हॅलो, तर आज आपण आलेलो ह्यांच्या किचनमध्ये आणि इथे मस्त असं सेटअप रेडी केलेला आहे रिदाने. तुम्ही बघू शकता, अं, जे अंड फेटायचं असतं असं असं वालं ते हे एक आहे. त्याच्यानंतर त्यांनी अगदीच थोडंसं पाणी घेतलेलं आहे, मी ते तुम्हाला दाखवते, वेट प्रॉपर दाखवते बॅक कॅमेरा करून. त्याच्यानंतर आम्ही चार कॉफीचे सॅचेट घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक बोल तुम्ही छान असं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये त्या थोडीशी मलाई पण आहे, साखर आहे, कैची लागणार आहे ते कट करण्यासाठी आणि एक असा टोप लागणार आहे आपल्याला ते दूध गरम करण्यासाठी. ठीक आहे, तो हा आमचा सेटअप आहे. तर आपण बघूया कशा पद्धतीने रिदा कॉफी बनवते आहे. चला, अं, तर हे कॉफीसाठी पाणी घेतलेलं आहे तिने, त्याच्यामध्ये तिने टाकलेले आहे दोन तीन तीन चमचे मस्त साखर. त्याच्यानंतर टाकायचं आहे त्याच्यामध्ये कॉफी. ओके, हे सगळे टाकायचे, हे सगळे पॅकेट ती फोडून त्याच्यामध्ये एका ह्याच्यातच टाकणार आहे मस्तपैकी. ओके, तुम्ही बघू शकता. ओके, कॉफीचा ट्रेंड है ना, हा कोरोना में बहुत चला था ना, ये कोरोना के टाइम पे ये बहुत फेमस हो गई थी कॉफी. ओके, त्याच्यानंतर हे अंड फेटायचं जे आहे त्याच्यासारखं त्यांनी कॉफीसाठी एक आणून ठेवलेलं आहे. सो त्याच्यामध्ये ती कंटिन्यू ते ब्लेंड करते, तुम्ही बघू शकता. ओके, नाईस. तुम्ही बघू शकता तर प्रॉपर त्याला कसा झाग येतोय, म्हणजे फेस कसा येतोय. ओके, तुम्ही बघू शकता ते प्रॉपर ती मेल्ट करते, त्याच्यामध्ये प्रॉपर ते ब्लेंड करते. तोपर्यंत एक साईडला आपलं दूध छान असं गरम होत आहे, त्याला कड येतोय. ओके, आणि आपली कॉफी एक साईडला, म्हणजे तो ह्याला काय म्हणतात, इसको क्या बोलते हैं इसको?
कॉफी और क्या वो
अच्छा, कॉफी ही बोलते हैं,
झाग है उसका.
कॉफी का झाग. ओके, तुम्ही बघू शकता त्याचा थिकनेस बघू शकता. हा बघा, प्रॉपर ती क्रीम असल्यासारखी आपली पाईप क्रीम असते ना, हम्म क्रीम, कॉफी क्रीम बोल सकते हम इसको.
क्रीम बोल सकते हैं. हाँ हाँ हाँ.
ओके, तिने छान कप असं धुवून पण घेतलेला आहे. आता आपण शिकायचं आहे. ओके, लगेचच रिदाचं काम एकदम क्विक आहे, तिने लगेचच तिचं प्लॅटफॉर्म क्लीन पण करून टाकलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती त्याला असा मस्त फेस आलेला आहे प्रॉपर. सो आपल्या घरी ओ चॉकलेट, खरंच तिने खूप सुंदर कॉफी बनवली, म्हणून माझी इच्छा झाली की मी ते तुमच्यासोबत शेअर करावी. विदाऊट मशीन किंवा ब्लेंडर तुम्ही कॉफी सर्व कशी करू शकता एखाद्या गेस्टला, त्यासाठी हा एक परफेक्ट रेसिपी असणार आहे आपल्यासाठी. ओके ओके, तिने एक स्पून, अच्छा एक स्पून त्याच्यात टाकलं. त्यानंतर त्याच्यात तिने टाकलं मस्तपैकी गरम गरम असं दूध, तुम्ही बघू शकता. वाव, सुपर. ओके, उसके बाद उसने कॉफ़ी मिक्स की. मॅ तिने मस्त कॉफी अशी मिक्स करून घेतली आहे, म्हणजे ते दूध त्या फेसामध्ये छान असं तिने मिक्स केलेलं आहे, एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तो एक शेड आलेला आहे कॉफीला, थोडासा व्हाईट आणि ब्राऊनमध्ये, हे बघा. ओके, हो गया, नाईस. तुम्ही बघू शकता हार्ट पण.
मस्तपैकी चॉकलेट तिने मस्त सजावटीसाठी श्रिंक केलेलं आहे. ओके, सो तुम्ही हार्टचा शेप बघू शकता, हा बघा. सो तुमच्या जवळच्या व्यक्तीला किंवा गेस्टला जर तुम्हाला इम्प्रेस करायचं असेल किंवा तुमच्या नवऱ्याला, तुमच्या बॉयफ्रेंडला, what ever कोणाला तुम्हाला जर इम्प्रेस करायचं असेल तर तुम्ही असा हार्टचा कॉफी तुम्ही त्यांना बनवून छान इम्प्रेस करू शकता. तर मस्त रिदाने मला छान कॉफी बनवून दिलेली आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने थीम तिने छान आपल्याला कॉफी बनवायला शिकवली पण आहे. तर तुम्ही नक्की बघा, शिका आणि घरी करून बघा आणि मला कमेंटमधून कळवा की कशी झाली होती कॉफी. ओके, मी कॉफीचा आनंद घेते, तुम्ही पण घरी बनवून नक्कीच हा कॉफीचा आनंद घ्या. मस्त पावसाळा सुरू झालेला आहे, तुमची बाल्कनी असेल, टेरेस असेल, जो तुमचा आवडताचा प्लेस असेल, जागेवर बसा, छान अशी कॉफी घ्या, पुस्तक घ्या आणि कॉफी पीत तुमच्या संध्याकाळची किंवा सकाळची सुरुवात करा. ओके, जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलला असंच प्रेम देत.